रंग नवे प्रेमाचे भाग पाच. सिया आज ऋषिकेशच्या घरी आली. तिला घरी आलेलं बघून ऋषिकेशच्या वडिलांना आनंद तर झालाच, पण त्यांना आश्चर्य वाटलं तिच्या येण्याचं. रुधिरा धावतच सियाच्या जवळ आली. हे काय ग वहिनी, किती दिवस राहायचं माहेरी? किती मिस केलं मी तुला. रुधीने सियाला मिठी मारली. मीही मिस केलं ग तुला, सिया बोलली. अगं हो, आता आलीये ना ती, तिला थोडं फ्रेश होऊ दे, मग गप्पा कर हव्या तितक्या, ऋषिकेशचे बाबा बोलले. सिया तिची बॅग घेऊन वर येतच होती, तितक्यात ऋषिकेशनेच तिची बॅग उचलली आणि ते दोघे वर आले. सिया रूममध्ये आली. ऋषिकेशने बॅग खाली ठेवली आणि लगेच सियाला मिठी मारली. हे सगळं इतके अचानक झालं की सियाला काय करावं ते सुचलेच नाही. Thanks Siya, thank you so much. तुला नाही माहीत तू माझा किती मोठा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला आहे, ऋषिकेश बोलला. सियाला ऋषिकेशची मिठी हवी हवीशी वाटत होती, पण तरीही तिने त्याला दूर केलं. Thanks वगैरे काही म्हणू नको, यात माझाही स्वार्थ आहे, सिया बोलली. तुझा स्वार्थ? हो, म्हणजे मला आईबाबांच्या प्रश्नांचा उत्तरे देणे कठीण झालं होतं. किमान सहा महिने तरी त्यांना सुख मिळेल मुलीचा संसार बघून. सिया म्हणाली. ओके, आजपासून आपण फ्रेंड्स. ऋषिकेशने हात पुढे केला. ओके फ्रेंड्स, सियाने त्याच्या हातावर हात ठेवत म्हटलं. सिया, तू फ्रेश होऊन खाली ये, मी जातो बाबांकडे, ऋषिकेश म्हणाला आणि ऋषिकेश खाली निघून गेला. सिया ही पटकन फ्रेश होऊन खाली आली. लगेच तिच्या किचनचा ताबा घेतला आणि सर्वांसाठी लंच बनवलं. सर्वांची पाने डायनिंग टेबलवर मांडली आणि आग्रहाने जेवणही सर्व केलं. तिच्या हाताची भरवा भेंडी तर ऋषिकेश बोट चाटून खाऊ लागला. जणू किती दिवसांपासून असा स्वाद त्याने चाखलाच नव्हता. त्याला असं खाताना बघून सिया आणि सुरेशराव गालातच हसत होते. जेवण झाल्यावर सुरेशराव कंपनीत निघून गेले. ऋषिकेशही निघण्याच्या तयारीत होताच. तितक्यात त्याचा फोन वाजला. हॅलो जान. अगं हो, पण तू. हो सॉरी, बट ऐकून तर घे. ओके, मी येतो, आता येतो, असं म्हणून ऋषिकेशने फोन ठेवला. त्याने लगेच कंपनीत फोन करून कळवलं की तो येणार नाही आज. सियाला समजलं की तो फोन प्रीतीचाच असणार आणि ऋषिकेश आता तिलाच भेटायला जात असणार. ऋषिकेश घरून निघून गेला. प्रीतीचा विचार येताच सियाला खूप वाईट वाटलं, पण तिने मनाला सावरलं. हे वहिनी, चल आपण लग्नाचे फोटो बघूया, रुधिरा बोलली. ओके, माझं थोडं काम बाकी आहे, ते आटपून मी येतेच. ओके, लवकर ये. सिया राहिलेली कामं आटपून रुधिराच्या रूममध्ये गेली. लग्नाचे फोटो बघता बघता संध्याकाळ कधी झाली ते कळलेच नाही. सिया लगेच उठली. देवाजवळ तुळशीजवळ दिवा लावला. देवाला हात जोडून नमस्कार केला. रुधिरा हे सगळं बघत होती. वहिनी, तू तुळशीला दिवा का लावते ग? मला नाही माहीत रुधी, मा आई माझी लावत होते म्हणून मग मीही लावते.
आमची आई असती तर तिनेही मला हे सगळं शिकवलं असतं ना. बोलता बोलता रुधिरा हळवी झाली. रुधी, आई नाही तर काय झालं, मी तर आहे ना, कान पकडून शिकवेल तुला सगळं. तिचा कान हलकेच पकडत सिया बोलली. दोघेही हसत होत्या. तितक्यात ऋषिकेश घरी आला. त्याचं त्या दोघींकडे लक्षच नव्हतं. तो सरळ त्याच्या रूमकडे गेला. त्याच्याकडे बघताच सियाला कळलं की तो ड्रिंक करून आला आहे. त्याच्या मागोमाग सुरेशरावही घरी आले. खूपच चिडलेले होते ते. घरात येताच त्यांनी बॅग सोफ्यावर फेकली, टायची नॉट सैल केली आणि जोरात ऋषिकेश ऋषिकेश म्हणून आरोळी मारत होते. काय झालं बाबा, तुम्ही इतके का चिडलात? सियाने विचारलं. चिडू नको तर काय करू? आज शर्मा न सन्स सोबत मीटिंग होती ऋषिकेशची. गेल्या तीन चार वेळपासून पोस्टपोन कर होत झाली. आजही तेच झालं. जाम चिडले ते आणि डील कॅन्सल करून निघून गेले. किती कोटीचं नुकसान झालं आपल्याला, आणि तेही केवळ या ऋषिकेशमुळे. कुठे आहे तो? सुरेशराव बोलत होते. दादू आत्ताच आला घरी आणि वर त्याच्या रूममध्ये गेला बहुतेक त्या प्रीतीला. बोलता बोलता रुधिरा थांबली. याचं काहीच होऊ शकत नाही असं बोलत सुरेशराव रागातच त्यांच्या रूममध्ये निघून गेले. सियाने रात्रीचं जेवण बनवलं आणि ऋषिकेशला उठवायला त्याच्या रूममध्ये आली. तो बेडवर पालथा झोपला होता. त्याचा कोट त्याने जमिनीवर फेकलेला होता आणि पायात शूज घालूनच तो झोपून गेला होता. सियाने त्याला बराच आवाज दिला पण तो उठलाच नाही. शेवटी सिया परत खाली आली. तिने बाकी सगळ्यांनी जेवण आटोपलं. राहिलेलं काम आवरून सिया वरती झोपायला आली. ऋषिकेश आता उठलेला होता. बाथरूममध्ये शॉवर घेत होता. सिया बेडवर बसून त्याची वाट बघत होती. ऋषिकेश केस पुसतच बाहेर आला. केव्हा उठलास तू? झाले पंधरा वीस मिनिट. मी आली होती तुला जेवायला बोलवायला, पण तू नाही उठला तेव्हा आता वाढू का जेवायला? सियाने विचारलं. नाही नको, मला भूक नाही अजून. मला वाटलं तर मी मालूताईंना सांगून खाऊन घेईन, तू झोप आता, ऋषिकेश बोलला. सिया बाथरूममध्ये जाऊन नाईट गाऊन घालून आली आणि ती बेडवर झोपत होती. तितक्यात ऋषिकेश म्हणाला, तू इथे का झोपते आहे? तू खाली झोप चटई टाकून, मला बेडशिवाय झोप नाही येत. ठीक आहे, झोपते मी खाली. सिया उठली आणि तिने खाली चटई अंथरून ती त्यावर झोपली. ऋषिकेशही बेडवर बसला आणि त्याचा लॅपटॉप चालू लागला. त्याने एसी ऑन केला. सियाला त्याची सवय नसल्याने तिला थंडी वाजायला लागली. तो एसी बंद करतो का प्लीज? मला सवय नाही त्याची, मला थंडी वाजते आहे, सियाने त्याला सांगितलं. हे काय ग तुझी कटकट? झोपायची सवय नाही तर आता घर करून घे ना, कारण या रूममध्ये झोपायचं असेल तर तुला एसी सहन करावाच लागेल, कारण मला त्याशिवाय झोप येत नाही. आणि ऋषिकेश पुन्हा लॅपटॉप बघत राहिला. सियाने चटई उचलली आणि ती रूममधून बाहेर पडायला लागली. हे हे काय करते तू? कुठे चालली? मी खाली हॉलमध्ये झोपते, कारण मला तुझ्या रूममध्ये झोपण्यात काही इंटरेस्ट नाही.
सिया पटपटकून बोलली, ओके जा तू. तुझं असं रूम बाहेर झोपणं घरच्यांना दिसलं तर आपल्या डिवोर्ससाठी ते फा फायद्याचे ठरेल. सो तू जा. ऋषिकेश खूप रुडली बोलला तिला. सियाला राग आला आणि ती तोऱ्यातच खाली हॉलमध्ये आली. सोफ्यावरच्या पिलू उगाच झटकत बडबड करू लागली. किती रूढ आहे हा, स्वतःची गरज म्हणून मला घरी येऊन घेऊन आला. मी त्या यांच्यासाठी इतके ॲडजस्ट करते हा, पण हा एक बेड आणि ए सी ॲडजस्ट करू शकत नाही. मूर्ख, उद्धट, नालायक, असा संताप करत ती बेडवर बसली होती. तितक्यात तिथे सुरेशराव आले. त्यांना हॉलमध्ये आलेलं बघून सियाची तारांबळ उडाली. सिया, इथे काय करते तू? तुझ्या रूममध्ये नाही झोपली? नाही, ते म्हणजे मला ए सीमध्ये झोप नाही येत ना, मग मी खाली आली. मग ए सी बंद करायचा ना? सिया काहीच नाही बोलली. अच्छा, समजलं, त्याने बंद नाही केला. ठीक आहे, मला झोप येत नव्हती म्हणून मी फिरत होतो हॉलमध्ये. आता तू आली तर बसूया थोडं गप्पा करत, चालेल ना? हो हो चालेल ना बाबा. सिया, तू परत का आलीस बाळा? ऋषिकेश तर तुला डिवोर्स. सियाने सुरेशरावांना सगळं सांगितलं. ऋषिकेशचं तिच्या घरी येणे, डिवोर्ससाठी तिचं सोबत राहणं हे सगळं सांगितलं. सुरेशरावांना विश्वास होत नव्हता की त्यांचा ऋषिकेश इतका बदलून गेला. सिया, माझा गब्बू असा नव्हता अगं, खूप काळजी घ्यायचा तो आमची. स्त्री जातीचा तर खूप आदरच करायचा तो, पण या प्रीतीच्या नादी तो लागून तो असा झाला. जाऊ द्या ना बाबा, तुम्ही हट्ट सोडून द्या. चांगली असेल प्रीती, त्यांचं लग्न करून. नाही नाही, कधीच नाही. प्रीतीसारखी मुलगी माझ्या घराची सून कधीच होणार नाही. सुरेशराव संतापात होते खूप. सॉरी बाबा, माझ्यामुळे तुम्ही दुखावले गेले. अरे सॉरी नको बोलू बाळ, मीच सॉरी, उगाच चिडलो मी. मुलगी मानताना मग इतका हक्क आहे ना बाबा. सुरेशरावांनी तिच्या डोक्यावरून मायेने हात फिरवला. मला माफ कर बाळा, माझ्या मूर्ख मुलामुळे तुझं आयुष्य खराब झालं. सिया काहीच बोलली नाही. बराच वेळ दोघे शांत बसले सोफ्यावर. अचानक सुरेशरावांच्या डोक्यात एक कल्पना आली. सिया, एक विचारू? बोला ना बाबा. परवानगी काय मागताय तुला? ऋषिकेश आवडतो म्हणजे त्याची बायको बनशील? बाबा, असं काय विचारताय तुम्ही? सांग ना तू. माझ्या आवडीनिवडीचा प्रश्न कुठे येतो बाबा? ऋषिकेशला मी नको हवी आहे त्याचा विचार नको, फक्त तुझा निर्णय सांग. माझ्या ऋषिकेशला स्वीकारशील का? हो बाबा, ऋषिकेश तर मला बघता क्षणी आवडला होता. बस झाला तर मग आपण दोघे मिळून त्याला त्या प्रीतीच्या जाळ्यातून बाहेर काढू. म्हणजे नेमके काय करायचं? सिया बोलली, तुला काहीच करायचं नाही, ते सगळं माझ्यावर सोपव. मला फक्त तुझी साथ दे. विश्वास ठेव माझ्यावर. माझा पूर्ण विश्वास आहे तुझ्या तुमच्यावर बाबा, मी तुम्हाला नक्की साथ देईल. सियाने ऋषिकेशच्या बाबांना मदत करण्याचं वचन दिलं. बरीच रात्र झाली होती. सुरेशरावही त्यांच्या रूममध्ये झोपायला निघून गेले. सियाही हॉलमधल्या सोफ्यावर झोपली होती.
ऋषिकेशला तहान लागली म्हणून तो त्याच्या रूममधून खाली किचनमध्ये आला. पाण्याचा जग भरून वर जायला लागला तर सहज त्याचं लक्ष हॉलकडे गेलं. त्याने सियाला बघितलं. न कळत त्याचे पाय हॉलकडे वळले. सिया सोफ्यावर झोपली होती, एकदम शांत. हॉलच्या समोरच्या बाल्कनीतून येणाऱ्या वाऱ्याचा झुळूक बरोबर सियाच्या मोकळ्या केसांच्या काही बटा तिच्या चेहऱ्यावर उडत होत्या. ऋषिकेश सोफ्याजवळ खाली आला. हातातला पाण्याचा जग टेबलवर ठेवला आणि हळूच सियाच्या चेहऱ्यावरच्या बटा बाजूला केल्या. सियाने झोपेतच त्याचा हात पकडला आणि त्याच्या हातावर डोकं ठेवलं. ऋषिकेशला हे सगळं खूप विचित्र वाटलं. त्याच्या समोर प्रीतीचा चेहरा आला. त्याने लगेचच त्याचा हात सियाच्या डोक्याखालून काढून घेतला. या हालचालीमुळे सिया दचकून उठली आणि जोरात ओरडली, चोर चोर चोर. ऋषिकेशने घाबरून तिच्या तोंडावर हात ठेवून तिचे तोंड दाबले. चूप, ओरडते कशालास? मी आहे ऋषिकेश, दबक्या आवाजात तो बोलला. सियाने जोरात त्याचा हात बाजूला केला. तू तू इथे काय करतोयस? सियाने विचारलं. ते मी मी हा पाणी पाणी संपलं होतं तर घ्यायला आलो होतो. इथे हॉलमध्ये पाणी होतं का मग? सिया चिडण्याच्या स्वरात बोलली. नाही, पाणी किचनमध्येच होतं. पण पण काय? मी इथे सोफ्यावर कशी झोपली? आपण आपल्याला मदत करणाऱ्या मुलीला कसा त्रास दिला हे बघायला आला होता तू इथे? ये गप्प ग, किती बोलते, लहानपणापासून आहेस तू भांडखोर. ऋषिकेश, ए मी नाही, तूच आहेस. सिया, रात्रीचे तीन वाजलेत. यावेळी मला तुझ्याशी वाद घालवायचा नाही. मी नव्हती आली तुझ्याकडे, तू आलास इथे. रागात सिया बोलत होती. तू कठीण आहेस, जातो मी. हूं. ऋषिकेश तिथून उठला आणि वर जाऊ लागला. पायऱ्या चढता चढता तो तिला म्हणाला, एसी बंद केला आहे मी आता. तुला यायचे असेल तर ये वर झोपायला. झोप तूच तुझ्या खोलीत, मला नाही यायचं. बस मग तिथेच. ऋषिकेश भराभर जिना चढून वर खा त्याच्या खोलीत आला. सियाही रुसून पुन्हा सोफ्यावर झोपली. ऋषिकेश त्याच्या बेडवर झोपला, पण झोप लागत नव्हती. छताकडे एकटक बघत तो विचार करू लागला, काय झालं मला? मी असा का वागतोय? एसी शिवाय मी झोपूच शकत नाही. मग मी सियाला असं का बोललो एसी बंद केलाय? तिचा तो निरागस चेहरा सारखा का दिसतोय डोळ्यासमोर? ऋषिकेश विचार करतच झोपून गेला. सकाळ झाली तशी सिया वर खोलीत आली. ती बाथरूममध्ये जाऊन शॉवर घेऊन आली. आज सियाने साडी घातली. तिचे ओले केस ती टॉवेलने पुसत होती. केस झटकताना केसातील पाण्याचे काही थेंब ऋषिकेशच्या चेहऱ्यावर उडाले. सियाचं लक्ष गेलं नाही तिकडे. ती तिच्याच कामात गुंग. ऋषिकेश किलकिले डोळे करून बघू लागला. समोर सिया होती, तेही साडी घातलेली. मोकळे केस, ओठांवर हलकेच हसू ठेवून स्वतःला आरशात निहाळत होती. तिला असं बघून ऋषिकेश बेडवरून उठला. सियाने त्याला आरशातूनच बघितलं. ती सरळ उभी झाली. ऋषिकेश हळूहळू तिच्याचकडे येत होता. तशी तिची हृदयाची धडधड वाढत होती. ऋषिकेश अजून पुढे आला. समोर, अगदी समोर उभा होता.
सियाच्या. त्याला जवळ आलेलं बघून सिया उगाच मागे सरकली, तर मागे ड्रेसिंग टेबल होता. सियाची धडधड अजूनही सुरूच होती. ऋषिकेश तिच्या बाजूने झुकला. सियाने चेहरा बाजूला केला. ऋषिकेशने तिच्या बाजूला ठेवलेला ड्रेसिंग टेबलवरचा त्याचा मोबाईल उचलला आणि तो रूममधून बाहेर गेला. सियाला ओशाळल्यासारखं झालं. सिट, काय मी पण काहीही विचार करते आणि अपेक्षाही. ऋषिकेशचं प्रीतीवर प्रेम आहे, मग तो माझ्याकडे. सियाने तिच्या विचारांना पूर्ण विराम लावला आणि ती खाली आली. मंदाताई नाश्त्याची तयारी करत होत्याच. सियाने पटकन एका बाजूला सर्वांसाठी चहा ठेवला आणि एका बाजूला नाश्ताही बनवायला घेतला. बटाट्याचे पराठे, दही ऋषिकेशचे दादाचे खूप फेवरेट. मंदाताई बोलत होत्या. अजून काय काय आवडतं तुमच्या ऋषिकेश दादाला? सियाने विचारलं. तसं तर घरी बनवलेलं सगळंच, पण भरले वांगे, भरवा भेंडी, पालक पनीर अशा काही भाज्या लई आवडतात त्यांना. मंदाताई बोलत होत्या. ताईसाहेब, आमचे ऋषीदादा ना मनाने लय चांगले आहेत. मी आई नाही त्यांची, पण आई वाणी जीव लावतात त्या. हो का? मग आजपासून तुम्ही माझ्याही आईसारख्याच. हसून सिया मंदाताईकडे आली. वय वय, तुम्हाला काय बी कमी नाही पडू देणार ऋषिकेश दादा. कमी पडू पडू द्याल, आधी त्याने द्यायला तर हवे ना. सिया विचार करून उदास झाली. ताईसाहेब, काय झालं? चेहरा का पडला लगेच? मंदाताई, एक विचारू? खरं सांगाल? विचारा ना ताईसाहेब. ही प्रीती कोण आहे आणि कशी मुलगी आहे ती? ऋषिकेश दादाच्या जीवनाला लागलेलं ग्रहण आहे ती. तिचा डोळा फक्त यांच्या पैशांवर, पण ऋषिकेश दादा तिच्या रूपावर भाळले आणि आणि काय मंदाताई, आणि सगळ्यांपासून दूर होऊन गेले. ती कवा बी बोलावते त्यांना. ऋषिकेश दादा समधी काम सोडून तिच्या मागे धावतात. कधी कधी तर पिऊन बी येतात घरी. मंदाताई बोलत होत्या. मग बाबांनी रोखायचा प्रयत्न केला नाही का त्यांना? समद करून बघितलं, पण ऋषिकेश दादा काही तिचा नाद सोडत नाही बघा. पण आता तुम्ही आलात ना व, मग तुम्ही समद ठीक कराल कराल ना व? हम्म. सियाने हो तर म्हटलं, पण नेमकं ती काय करणार हेही तिला माहीत नव्हतं. सहा महिन्यानंतर तिला या घरातून जायचे आहे हे तिला मंदाताईला सांगायचे होते, पण त्या भोळ्या जीवाला दुःख देण्याची इच्छा सियाची नव्हतीच, म्हणून ती काही बोलली नाही. तितक्यात रुधिरा कॉलेजला जाण्यासाठी तयार होऊन आली. गुड मॉर्निंग वहिनी. Good morning Mandatai. Good morning Rudhi. Siya बोलली. काय केलं आज नाश्त्यात? बटाट्याचे पराठे. ओ नो मंदाताई, तुम्हाला माहीत आहे ना मला नाही आवडत. मग तरीही? सिट, सगळा मूड ऑफ केला तुम्ही.
नाराजीत रुधिरा बोलत होती. ओके बरं, फक्त दहा मिनिटं थांब, मी तुला शिरा करून देते. सिया बोलली. नको ग वहिनी, उशीर होईल मला. नाही ग, नाही होणार उशीर, फक्त दहा मिनिटं प्लीज माझ्यासाठी. सिया रुधीला म्हणवत होती. ऋषिकेशही फ्रेश होऊन तिथे आला. तोही सगळी गंमत बघत होता. काय ग नकटू, कशाला त्रास देते इतका? खाऊन घ्यायचे ना पराठे. रुधीचे नाक ओढत तो खुर्चीवर बसला. आऊच, सोड माझं नाक. पहिली गोष्ट मला नकटू नाही बोलायचं, आणि मला जर आवडत नाही पराठे तर मी का खाऊ? तू गिळ, तुला आवडतात ना? हो, मला तर खूप आवडतात. नकटू दादू, मी बोलणार नाही तुझ्याशी, लटक्या रागात रुधी बोलली. तितक्यात सिया शिरा घेऊन आली. रुधिराने शिरा खाल्ला. शिराच्या वासाने ऋषिकेशलाही खाण्याची इच्छा झाली. त्याने रुधीच्या बाऊलमध्ये हात टाकला तर रुधिराने पटकन बाऊल दूर केला. हा, माझ्यासाठी केला माझ्या वहिनीने, तू पराठे खा, हसत हसत रुधिरा बोलली. रुधीने पटकन शिरा फिनिश केला आणि ती कॉलेजला जायला निघाली. बाय वहिनी, बाय रुधी, सांभाळून जा हा, सिया बोलली. सिया किचनमधून निघून वर जात होती. अगं कुठे चाललीस, मला नाश्ता तर दे, ऋषिकेश बोलला. तुला सर्व करायला तुझी सर्वंट आहे, सिया तोऱ्यात बोलली आणि तिथून निघाली. ऋषिकेशला तिला पाठमोरी बघत होता. काय प्रॉब्लेम आहे हिचा, सगळ्यांशी इतकी छान वागते आणि माझ्याशी खडूस अकडू. ऋषिकेश स्वतःशीच बोलला. सिया ही जाता जाता विचार करत होती, कसं वाढू तुला, कुठल्या अधिकाराने? तुझ्या जितक्या जवळ मी राहील तितकं तुला सोडताना मला त्रास होईल, म्हणून मी अशी वागते तुझ्याशी. तुझ्याशी असं वागताना त्रास होतोय, पण पुढे होणाऱ्या त्रासापेक्षा कमी आहे. सिया विचार करतच होती. समोरून सुरेश रावही आलेत. गुड मॉर्निंग बाबा, असं बोलून सियाने त्यांना नमस्कार केला. गुड मॉर्निंग बेटा, वर जात होतीस का? हो, म्हणजे नाश्ता झाला माझा. थांब थोडं मला बोलायचे आहे तुझ्याशी आणि ऋषिकेशशी. सिया आणि सुरेशराव डायनिंग टेबलजवळ आले. मंदाताई लगेच चहा आणि नाश्ता घेऊन आल्या. ऋषिकेश आणि सिया, आज तुम्हा दोघांनाही ऑफिसमध्ये यायचे आहे. आज मी एक अनाउन्समेंट करणार आहे, त्यामुळे तुम्हा दोघांनाही तिथे उपस्थित असणे गरजेचे आहे. ऋषिकेशच्या मनात लगेच लाडू फुटायला लागले. त्याला वाटलं की आज बाबा पॉवर ऑफ अटॉर्नी बद्दलच घोषणा करणार आहेत. हो हो बाबा, आम्ही दोघेही येऊ आज, ऋषिकेश बोलला. सिया फक्त त्याच्याकडे बघतच उभी राहिली. सुरेशराव नाश्ता आटपून कंपनीत निघून गेले. ऋषिकेशही ऑफिसमध्ये जाण्यासाठी तयार झाला. व्हाईट शर्ट आणि ब्लॅक कलर ट्राउझर घालून तो खूपच हँडसम आणि हाडाचा बिझनेसमॅन वाटत होता.
त्याला सिया बघतच राहिली. तिची आणि ऋषिकेशची नजरानजर झाली तर सियाने लगेच नजर दूर केली. तिला असं ओशाळलेलं बघून ऋषिकेश गालातच हसला. सिया, लवकर रेडी हो, ड्रायव्हर तुला घ्यायला येईल. हो, तुझं झालं की मी करेल तयारी. आज खूप महत्त्वाचा दिवस आहे सिया. फायनली डॅड माझ्या नावावर पॉवर ऑफ अटॉर्नी करणार आहेत. एकदा हे झालं की मग आपला डिवोर्स आणि त्यानंतर माझं आणि प्रीतीचं लग्न. Oh God, I am so happy today's. Rishikesh खूपच खुश होता. जे मिळवण्यासाठी त्याने सियाशी लग्न केलं ते त्याला आज मिळणार होतं. ऋषिकेश खुशीतच ऑफिसला निघून गेला. किती सहज बोलून जातोस रे तू, आपला डिवोर्स हा शब्द उच्चारतानाही मला त्रास होतो रे. पण तू मात्र एकदाही तुला आपण एकत्र राहू असं वाटत नाही का रे ऋषिकेश? विचार करता नकळत तिच्या डोळ्यात अश्रू आले. सियाने स्वतःला सावरलं आणि ती ऑफिसला जाण्यासाठी तयार होऊ लागली. तिने साडी घातली, हलकासा मेकअप केला. सावळी असली तरी ती सुंदर दिसत होती. साडीमुळे तिचं रूप आणखीन खुललेलं दिसत होतं. सियाला घ्यायला ड्रायव्हर आला. सियाने मंदाताईंना बाय केलं आणि ती गाडीत बसली. सिया आज प्रथमच कंपनीमध्ये येत होती. गाडी मेन गेटजवळ थांबली. सियाने गाडीतूनच डोकावून बघितलं तर तिचा तिच्या डोळ्यांवर विश्वासच होत नव्हता. खूपच मोठी कंपनी होती. एंट्री गेटजवळच गुलमोहर फॅशनचं नाव लिहिलेलं होतं. पार्किंगमध्ये गाडी लावली. सिया गाडीतून उतरली. लगेचच एक सेक्रेटरी तिथे आला. तिने सियाला welcome केलं. हातात एक बुके दिला आणि ती सियाला घेऊन ऑफिसमध्ये आली. सिया प्रथमच ऑफिसमध्ये येत असल्याने संपूर्ण स्टाफ तिचं welcome करायला उभा झाला. टाळ्यांचा कडकडाट झाला आणि सर्वांनी सियाला welcome केलं. सिया आल्याचे समजताच सुरेशरावही केबिनमध्ये बाहेर आले. पाठोपाठ ऋषिकेशही आला. हे सगळं बघून सिया भारावून गेली. याआधी असा अनुभव तिला कधीच आला नव्हता. हे सगळं वैभव, हा मान आपल्याला मिळतो आहे तो केवळ ऋषिकेशची पत्नी असल्याने. हा विचार मनात येताच सिया कोमेजून गेली. कारण हे सगळं सहा महिन्यापुरताच आहे हे तिला माहीत होतं. तिने स्वतःला सावरलं आणि चेहऱ्यावर खोटं हसू आणत सर्वांना धन्यवाद केलं. डॅड, सिया आली आहे. तुम्ही काही अनाउन्समेंट करणार होतात ना? सुरेशरावांच्या कानात कुजबुजत ऋषिकेश बोलला. हो हो नक्कीच, सुरेशराव बोलले. हॅलो you all, मी आपली ओळख करून देतो. ही माझी सून सौ सिया. सुरेशराव बोलत होते. आज मला एक महत्त्वाचे बोलायचे आहे म्हणून मी इथे सगळ्यांना बोलावलं होतं. जसे की तुम्ही सगळे जाणता की एक ठराविक काळ झाला की मालकाने कंपनीच्या कामकाजातून आपला हक्क काढून घ्यायचा असतो, कारण तो म्हातारा झालेला असतो. थोडं मुश्किल भाषेत सुरेशराव बोलले. म्हणून मीही ठरवलं आहे की आपल्या कंपनीची धुरा एक नवीन तरुण बॉसच्या हातात द्यावी. हे ऐकताच ऋषिकेशचा चेहरा आनंदाने फुलून गेला. डॅड केव्हा त्याचे नाव बोलता असे त्याला झालं होतं. तो आतुरतेने सुरेशरावांच्या बोलण्याकडे लक्ष देत होता.
मला खात्री आहे की जसे सहकार्य तुम्ही मला दिलं तसेच तुम्ही तुमच्या नव्या बॉसला ही द्याल. आता जास्त वेळ न घालता मी त्याचे नाव अनाऊन्स करतो. तर आजपासून या कंपनीची पॉवर ऑफ अटॉर्नी मी सोपवत आहे मिसेस सिया यांच्याकडे. हे सगळं ऐकताच सिया सुरेशरावांच्या तोंडाकडे बघतच राहिली. सुरेशरावांनी नजरेनेच तिला हिंमत दिली. जणू त्याची नजर तिला सांगत होती, घाबरू नको, मी तुझ्यासोबत कायम आहे. ऋषिकेशच्या तर पायाखालचीच जमीन सरकली. काय घडलं हे त्याला क्षणभर कळलेच नाही. डॅड असं कसं करू शकतात, हाच विचार त्याच्या मनात येत होता. अनाऊन्समेंट होताच संपूर्ण स्टाफ सगळ्या टाळ्यांचा कडकडाट करत होता. काँग्रेस करायला एक एक जण पुढे आला, पण ऋषिकेश तो भयंकर संतापला. कोटचा टाय सैल करून सियाकडे रागात बघतच तो तिथून निघून गेला. सिया हे बघत होती. ती त्याला थांबवायला जात होती, पण सुरेशरावांनी तिला अडवलं आणि सर्वांचे काँग्रेस स्वीकार करायला सांगितलं. सिया तो कार्यक्रम अटेंड करत होती, पण मन मात्र बेचैन होतं. बाबा असे कसे करू शकता? मला काही न सांगता मला पॉवर ऑफ अटॉर्नी देऊन टाकली, पण का? नेमके काय आहे त्यांच्या मनात? असे अनेक प्रश्न तिला अस्वस्थ करत होते आणि या सगळ्यांचे उत्तर ती सुरेशरावांकडूनच मिळणार होती. काय कारण होतं जी एवढी मोठी कंपनी सुरेशरावांनी सियाला सोपवली? आता ऋषिकेश कसा रिॲक्ट करेल, त्याचा आणखी काय प्लॅन असेल, तर पाहूया पुढील भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला तर मला कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. भेटूया.